उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सोलापूर शहराच्या राजकारणात बारकाईनं लक्ष घातलंय. पक्ष संघटनेचा दांडगा अनुभव असलेले कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावरती सोलापूरच्या संपर्क मंत्रीपदाची व विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यावरती सहसंपर्क मंत्रिपदाची जबाबदारी आहे. या दोन दिग्गज नेत्यांच्या अनुभवाचा आम्हाला मोठा फायदा होईल. महापालिकेच्या एकशे दोन जागा आम्ही स्वबळावर लढणार असून यातील पंच्याहत्तर जागांवर आम्ही विजयी होऊ अशी आम्ही रणनीती आखली असल्याची माहिती राष्ट्रवादी Congress चे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे. जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार आणि मंत्री असा राजकीय प्रवास केलेले मंत्री भरणे आणि मोहोळमधून पिंपरी चिंचवडमध्ये तीन वेळा नगरसेवक, स्थायी समितीचे सभापती, तीन वेळा आमदार व विधानसभा उपाध्यक्ष असलेले अण्णा बनसोडे असे दोन दिग्गज नेते सोलापूर राष्ट्रवादीला लाभलेत. जनमानसातील प्रभावी कार्यकर्ता हा क्षणात हेरण्याचा हातखंडा या भरणे आणि बनसोडे या दोन्ही अनुभवी नेत्यांकडे. सोलापूर शहराच्या राजकारणात भाजपला पर्याय काय हा प्रश्न सर्वच जण विचारत आहेत. भाजपला पर्याय देण्यासाठी आवश्यक असलेली सर्व जी नीती आहे तयार आम्ही करत आहोत. महापालिकेच्या पंच्याहत्तर जागा जिंकण्यासाठी कोणाला सोबत घ्यावं लागेल याचा बारकाईनं अभ्यास सुरू असल्याचंही शहराध्यक्ष संतोष पवार यांनी सांगितलंय. सोलापूर शहराची सामाजिक रचना विचारात घेऊन आम्ही या निवडणुकीत प्रभावी social इंजिनिअरिंग करत आहोत. यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त तरुण आणि महिलांना संधी दिली जाणार आहे. इलेक्टिव्ह मेस्टी आणि जनमानसातील स्थान असलेल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राष्ट्रवादी Congress सर्वार्थानं सर्व ती तयारी लावणार आहे. उपमुख्यमंत्री पवार यांनी अल्पसंख्याक समाजासाठी घेतलेले प्रभावी निर्णय, लाडकी बहीण योजनेसाठी माध्यमामधून महिला सक्षमीकरणासाठी केले- केलेलं जे काम आहे या सर्वांचा मोठा लाभ महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला होईल असा विश्वासही शहराध्यक्ष पवार यांनी व्यक्त केले. माजी महापौर विष्णू निकंबे, आदेशा म्हेत्रे, सुधीर खरटमल या नेत्यांचं प्रवेश काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीमध्ये झालेत. महापालिकेची निवडणूक जसजशी जवळ आले तसे तसे आणखीन मोठे प्रवेश राष्ट्रवादीत झाल्याचे दिसते अशी माहिती शहराध्यक्ष पवार यांनी दिली आहे. यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये आम्ही साम दाम दंड भेद यासह ताकद लावून आम्ही मैदानात उतरणार असल्याचंही त्यांनी सांगितले.